नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण आपल्या गावाची फार्मर IDची लिस्ट कशा पद्धतीने बघू शकतो, ती डाउनलोड कशा पद्धतीने करू शकतो, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही जॉईन करा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ॲग्रीस्टॅकची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटचा ॲड्रेस आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे किंवा आपण ही व्हिडिओची लिंक आपल्या ब्राउझरमध्ये पेस्ट करून डायरेक्टली या वेबसाईटचा ॲक्सेस करू शकतात. वेबसाईटचा ॲड्रेस आहे mhfr.agristack.gov.in farmer registry या लिंकवरती यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्यासमोर वेबसाईट ही ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इंटरफेस हा वेबसाईटचा दिसतो. येथे आल्यानंतर आपल्याला लॉगिंग विथ CSC या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहेत डिजिटल सेवा केंद्र म्हणजे ज्याला CSC म्हटलं जातं त्याचं लॉगिंग ओपन होईल. ते लॉगिंग टाकून आपण जे आहे ती गावाची यादी बघू शकतो. तर आपल्या गावाची यादी बघण्यासाठी आपल्याकडं जे आहे CSC ID आवश्यक आहेत किंवा आपण आपल्या गावातील जे काही CSC centre असेल तिथे संपर्क करून गावाच्या यादीमध्ये आपलं नाव आले आहे की नाही हे चेक करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने जी आहेत ॲग्रीस्टॅकची जी काही फार्मर IDचं स्टेटस चेक करण्याचं असेल किंवा रिपोर्ट चेक करण्याचा असेल तर अशा पद्धतीने लॉगिन केल्यानंतर वेबसाईट ही ओपन होत असते. हे वेब ओपन झाल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला येथे रिपोर्ट्स हा जो काही पर्याय दिसतोय या रिपोर्ट पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बकेट क्लेम रिपोर्ट हा आपल्याला इथे दिसत आहे, तर येथे क्लिक करायचं. त्यानंतर जी काही CSC centre असेल त्यांचा जो काही जिल्हा असेल ते संपूर्ण जिल्ह्याची यादी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील यादी आहे, तर यावरती मी क्लिक करतोय. यानंतर नगर जिल्ह्यातील जी काही संपूर्ण तालुक्यांची लिस्ट आहे ती तालुक्यांची लिस्ट इथे आलेली आहे. त्यानंतर हे तालुक्यातील जे काही डिटेल्स आहेत ते आपल्याला दिसत आहे. तर आपला जो काही तालुका असेल तो तालुका इथे निवडू शकतात किंवा संपूर्ण जिल्ह्याचे सुद्धा रिपोर्ट आपण इथून पाहू शकता. तर यानंतर आपल्यासमोर आता विविध जी काही गावं आहेत ती गावं इथे ओपन झालेली आहेत. आता जे काही आपलं गाव असेल ते गाव आपण इथून निवडू शकतात. ते गाव निवडल्यानंतर अशा पद्धतीने गावाची जी काही यादी ओपन होण्यास थोडाफार वेळ लागू शकतो, तोपर्यंत थोडी वाट पाहायची. नेटवर्क कनेक्शन किंवा वेबसाईटच्या प्रॉब्लेममुळे सुद्धा थोडाफार कमी जास्त वेळ हाते तुम्हाला लागू शकतो, तेवढे थोडे पेशन्स ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता संपूर्ण जे काही गाव आपण सिलेक्ट केलं होतं ती गावाची लिस्ट आता आपल्यासमोर आलेली आहे. तर गावाची लिस्ट आल्यानंतर आता इथे सुरुवातीला जे काही आपल्याला दिसतं ते म्हणजे बकेट ID, त्यानंतर व्हिलेजचा LGID जो कोड आहे तो दिसतो, आपल्या गावाचं नाव आपल्याला इथे दिसतंय. गावाचं नाव दिसल्यानंतर आपल्याला जो काही आहे तिथे सर्वे नंबर दिसतो. सर्वे नंबर नंतर येथे सब सर्वे नंबर दिसतो. त्यानंतर आपल्याला जे आहे ते आपल्या शेतकऱ्याचं जे आहे ते नाव आपल्याला इथे दिसतंय. आता हे शेतकऱ्याचं नाव आहे, इथं फार्मर नेम, त्यानंतर जे काय आपण सेकंड नेम टाकतो ते इथं सेकंड नेम दिसतोय. त्यानंतर आधार कोणतं लिंक झालेलं आहे ते आधार कार्डचे शेवटचे 4 अंक इथे दिसत आहे. त्यानंतर आधार कार्डनुसार आपलं जे काही नाव आहे ते नाव दिसतंय. त्यानंतर मिडल नेम दिसतंय. त्यानंतर जो काही शेतकरी आहे ते शेतकऱ्यांचं जे काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे दिसतोय. त्यानंतर आपल्याला इथे एनरोलमेंट नंबर आणि शेतकऱ्याचा जो काही farmer ID generate झालेला आहे तो farmer ID सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. म्हणजेच काय शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या गावातील जी काही संपूर्ण शेतकऱ्यांची यादी ज्यांचे farmer ID generate झालेला आहे त्यांची यादी पाहू शकतात. आता मी आपल्याला दाखवतो की आपण ती यादी कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता. तर यादी डाउनलोड करण्यासाठी आपल्याला डाव्या बाजूला वरती कोपऱ्यामध्ये एक्सपोर्ट एक्सेल हा पर्याय दिसत आहे. या एक्सपोर्ट एक्सेल या पर्यायावरती क्लिक करायचं. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर जी काही यादी आहे ती आपल्याला डाउनलोड करण्यासाठी इथे मिळणार आहे. तर थोडासा इथे सुद्धा आपल्याला वेट करावा लागू शकतो, तर वेट करायचा आहे आणि ती यादी सेव्ह करून घ्यायची आहे. मित्रांनो, आपली जी काही लिस्ट आहे गावाची ती ओपन झालेली आहे, ती आता आपण लिस्ट बघूया. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण गावाची लिस्ट येथे डाउनलोड करून मिळालेली आहे. यामध्ये जसं आपण बघितलं तशा पद्धतीने येथे सर्व डिटेल्स हे असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.